नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. मुंबईमध्ये ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. उद्या बुधवारी ठाकरे बंधू जंगी घोषणा करतायत की दोन्ही ठाकरे बंधूंची युती होते आहे, म्हणजेच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष आणि राज ठाकरेंचा मनसे हे दोन्ही पक्ष एकत्र येत आहेत, त्यांची युती होते आहे आणि ते युती म्हणून स्वतंत्र लढतायत. ठाकरे बंधू काँग्रेसबरोबर जातील किंवा जाणार नाहीत हा आता विषय तसा गौण आहे, कारण काँग्रेसनं आधीच जाहीर केलेलं आहे की मुंबईमध्ये ते ना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर ना मनसेबरोबर जाणार आहेत, ते स्वतंत्र स्वबळावर लढणार आहेत. ठाकरे बंधूंचं ठरलेलं आहे. आज संजय राऊत यांनी एक ट्विट केलेलं आहे. उद्या बुधवारी दुपारी बारा वाजता एक पत्रकार परिषद होऊ शकते, ज्या पत्रकार परिषदेमध्ये दोन्ही ठाकरे बंधू सहभागी होऊन युतीची जंगी घोषणा करू शकतात. एकूणच ठाकरे बंधू एकत्र येत आहेत म्हटल्यावरती मुंबईमध्ये ठाकरे ब्रँड जी चर्चा नेहमी असते तो रिवाईव्ह होतोय, म्हणजे तो पुनरुज्जीवित होतोय असं मनसेला आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वाटतंय. त्याचवेळी भाजपच्या विरोधात ठाकरे बंधू लढतायत तेव्हा भाजपच्याही गोटात ठाकरे बंधूंच्या या युतीला घेऊन वेगळे वेगळे तर्कवितर्क लढवले जात आहेत की ठाकरे बंधू जर का एकत्र आले तर मुंबईमध्ये मराठी टक्का जो आहे, ज्याचा मतदानाची टक्केवारीमध्ये टक्का मोठा आहे, ती मराठी मतं, तो मराठी मतदार हा ठाकरे बंधूंकडे एकगठ्ठा जाईल का? खास करून माहीम ते पार्ल्यापर्यंतचा जो मराठी पट्टा आहे की जिथे मध्यमवर्गीय, उच्च मध्यमवर्गीय नोकरदार मंडळी मोठ्या प्रमाणात आहेत, तिथे आपल्याला मत मराठी मतं ही कशी फूट पाडून स्वतःकडे घेता येईल याकडेही भाजप विशेष लक्ष देत आहे. त्याचबरोबर भाजप विरोधी जी मतं आहेत, खास करून मुस्लिम मतं आहेत की ज्यांची मुंबईतली टक्केवारी ही वीस ते तेवीस टक्क्यांपर्यंत जाते आहे सुधारित आकडेवारीनुसार, आणि तेच खऱ्या अर्थानं मुस्लिम मतदार मुंबईत डिफरन्शिएटर ठरतायत, तर मुस्लिम मतांमध्ये फूट कशी पाडायची? कारण आपण गेल्या मागच्या लोकसभा निवडणूक आणि विधानसभा निवडणुकीत बघितलं की मुंबईतला मुस्लिम मतदार हा उद्धव ठाकरेंच्या मागे दिसला, उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून तो काँग्रेसच्या मागे दिसला. पण आता काँग्रेस जर का स्वबळावर लढत असेल तर मुस्लिम मतांमध्ये, दलित मतांमध्ये काँग्रेस मोठ्या प्रमाणात विभाजन किंवा फूट घडवून आणेल का? त्याचवेळी एम I am सारखा पक्षसुद्धा मुंबईत मुंबई महापालिका निवडणूक लढवते, ते सुद्धा उमेदवारांची चाचपणी करतायत. तसंच अबू आझमींची समाजवादी पार्टी तीही मुंबईतले जे पन्नास मुस्लिम मतदारांचा प्रभाव असलेले वॉर्ड्स आहेत तिथे आपले उमेदवार उभे करतायत. तसंच अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही मुंबईमध्ये स्वतंत्र लढते आहे, कारण महायुतीमध्ये त्यांना मुंबईत स्थान नाही हे जवळजवळ भाजपनी जाहीर केलेलं आहे. शिंदे सेनेनं अजित पवारांच्या पक्षाला महायुतीमध्ये घेण्यास मुंबईत विरोध केलेला आहे. नवाब मलिक यांच्याकडं अजित पवारांनी मुंबई महापालिका निवडणुकीची जबाबदारी दिली आहे. नवाब मलिकांना नेतृत्व दिलं म्हणून ते भाजपसोबत नकोत, शिंदे सेनेसोबत नको अशी भूमिका ही भाजप आणि शिंदे सेनेची दिसते आहे. त्यामुळं अजित पवार त्यांचे बहुतेक मुस्लिम उमेदवार घेऊन जे पन्नास मुस्लिमांचा प्रभाव असलेले वॉर्ड्स आहेत तिथे प्रामुख्यानं लक्ष केंद्रित करतील. आणि एक साधा सरळ प्लान आहे की मुस्लिम मतांमध्ये फूट घडवून आणण्याचं काम एकीकडं अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, अबू आझमींची समाजवादी पार्टी, ओवैसी बंधूंची एम I am आणि काँग्रेस हे करतील, जेणेकरून उद्धव ठाकरेंच्या आणि राज ठाकरेंच्या मागे मुस्लिम मतदार मोठ्या प्रमाणात जाणार नाहीत. आता उद्धव ठाकरेंना जर का जे यश मुस्लिम मतदारांकडनं लोकसभेला आणि मुंबईत त्यांचा एक मुस्लिम आमदारसुद्धा विधानसभेला निवडून आलेला आहे, वर्सोव्यातनं हारून खान, तर मुस्लिम मतदार उद्धव ठाकरेंच्या मागे दिसले, त्यांच्या शिवसेनेच्या मागे दिसले, खरंच ते यावेळेस त्यांच्या मागे एकगठ्ठा येतील का की नाही? Congress, Sapa, M I M, Ajit पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यामार्फत मुस्लिम मतांमध्ये फूट होऊन तिथे फायदा हा महायुतीचा होईल. पण ठाकरे बंधू एक येत आहेत म्हटल्यावरती मुंबईतला जो मराठी मतदार आहे ज्याचा टक्का हा जवळजवळ अडतीस टक्के आहे आणि अडतीस टक्के सर्वाधिक मतदानाचा टक्का हा मराठी मतांचा आहे, मराठी भाषिक मतदारांचा आहे, ते एक गठ्ठा ठाकरे बंधूंकडे जातील का? खास करून कोकणातला जो मराठी मतदार मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आहे तो एक गठ्ठा ठाकरे बंधूंकडे जातो का, ही सुद्धा उत्सुकता असणार आहे. उद्या ती टीका जवळ आलेली आहे. बुधवारी दुपारी बारा वाजता ठाकरे बंधूंच्या युतीची जंगी घोषणा होते आहे, ही बातमी अगदी कन्फर्म आहे. आणि आता ठाकरे बंधूंचे जे शिलेदार आहेत, जे या ठाकरे बंधूंनी एकत्र यावं यासाठी पडद्यामागे त्यांनी खूप मेहनत घेतलेली आहे, ते संजय राऊत म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार, मुख्य प्रवक्ते, हे तर आज इथपर्यंत म्हणाले की आमच्या किती जागा येतील हे तुम्ही बघा आणि आमच्या मागे कसे मतदार येतात हेही तुम्ही बघा. संजय राऊत आज सुद्धा बोलले आहेत आणि संजय राऊत बोलल्यानंतर भाजपकडनं किंवा शिंदे सेनेच्या गोटातनं त्यांच्या विरोधात कुठली प्रतिक्रिया आली नाही असं होत नाही. म्हणजे यावरनं एक लक्षात येत आहे की ठाकरे बंधू मुंबईमध्ये आणि वेळप्रसंगी उद्या ठाण्यामध्ये, मीरा भाईंदरमध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये, पुण्यामध्ये, नाशिकमध्ये इथे जर का ठाकरे बंधूंची युती मुंबईसह झाली तर Thackeray Brand हा खरंच मुंबईच्या बाहेरही काही कमाल दाखवेल की मुंबईचा गड राखायचाच आहे या ईर्षेनं दोन्ही ठाकरे बंधू हे काम करतील आणि मग त्यांचं यश कसं असेल याविषयी वेगवेगळे तर्कवितर्क लावले जात आहेत. मी एक हार्ड फॅक्ट सांगतोय जी परवाच्या पालिका आणि नगरपंचायत निवडणुकांच्या निकालांमधून आलेली आहे. ती हार्ड फॅक्ट काय आहे की मतदार आता महाराष्ट्रातला, मग तो शहरी असू दे, निमशहरी असू दे, ग्रामीण असू दे, तो आता भावनिक मुद्द्यांना आणि भावनिक आवाहनाला बळी पडत नाही आहे. तो काहीसा व्यवहारी झालेला आहे. एक तर तो मतदार हा लाभार्थी मेंटॅलिटीमध्ये आलेला आहे की तुम्ही आमच्या भागासाठी काय देता, आमच्या भागाचा विकास काय करता, विकास कामं आणि आम्हाला काय देता, अशा लाभार्थी मेंटॅलिटीमध्ये मतदार आल्यामुळं तो भावनिक आवाहन आणि भावनिक मुद्द्यांना फारसा आहारी जात नाही आहे. तो विकास कामांना किंवा विकासाकडं बघून तो भाजपला मतदान करतो असा दावा भाजप आणि महायुती करते आहे. त्याला ठाकरे बंधू मुंबईत कसा छेद देतात हे आता बघायचं आहे. आणि म्हणूनच आज जेव्हा खासदार संजय राऊत बोलले तेव्हा ते काय बोललेत ते आपण बघूया.
म्हणजे निवडणुकीच्या निकालानंतर जर काही परिस्थिती निर्माण झाली आणि काँग्रेसची मदत लागली तर ती घेतली जाईल.
मग काँग्रेस का भाजपला मदत करणार का? साधा प्रश्न आहे ना. काँग्रेसची लढाईसुद्धा राष्ट्रद्रोही, जात्यंध आणि धर्मांध आणि महाराष्ट्र लुटणाऱ्या प्रवृत्तीविरुद्ध आहे. काँग्रेसला नगरपालिका निवडणुकीत चांगलं यश मिळालं, आम्ही त्यांचं अभिनंदन केलं. आणि जर काँग्रेसला काही चांगल्या जागा मिळाल्या आणि त्यांची आम्हाला गरज लागली तर नक्कीच त्यांची मदत घेतली जाईल. पण शिवसेना आणि मनसे युती व राज ठाकरे व उद्धव ठाकरे जेव्हा एकत्र आलेले आहेत तेव्हा आम्ही शंभरचा आकडा शंभर टक्के पार करतो.
म्हणजे.
शंभरचा आकडा आम्ही शंभर टक्के पार करू असा दावा संजय राऊत हे ठाकरे बंधूंच्या वतीनं करतायत. मला आज जेव्हा युतीची घोषणा होते आहे हे कन्फर्म झाल्यावरती काहींचे फोन आले. काहींचं असंही म्हणणं आहे की जो मुंबईतला मराठी मतदार आहे तो मतदानाला जास्त बाहेर पडेल, तुम्ही लिहून घ्या. अशी जी गुढीपाडव्याला जसा जातो मराठी माणूस तसं तो मतदानाला जाईल आणि इथेच डिफरन्शिएटर राहील. आणि मुंबईतली जी मुस्लिम मतं आहेत त्यावरती उद्धव ठाकरेंचं गारूड आहे, कारण उद्धव ठाकरे हे मोदी, शहा आणि संघ तसंच भाजपच्या विरोधात बोलण्याची एकही संधी सोडत नाहीत. पण खरी उत्सुकता असणार आहे ती राज ठाकरे हे भाजपच्या विरोधात आक्रमकपणे बोलतात का आणि भाजपचे नेते राज ठाकरेंच्या विरोधात बोलतात का? ही जी उत्सुकता आहे त्यामध्ये बरंच काही आहे आणि त्याचं विश्लेषण आपण वेळोवेळी करत राहू. आज ती वेळ नाही आहे. आज तुर्तास the bottom line is, the big news is, Thackeray बंधूंची अखेर युती होते आहे. उद्या दुपारी बारा वाजता ठाकरे बंधू स्वतःहून मनसे आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांची युती झाली आहे अधिकृतपणे घोषणा करतायत. तेव्हा अनेक जण मुंबईमध्ये किंवा मराठी माणूस मुंबईतला, खास करून कोकणी मराठी माणूस आणि ज्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना खूप काळ बघितलेला आहे, त्यांच्याकडं बघून तो मुंबईमध्ये आपलं मराठी अस्तित्व शोधत आलेला आहे, असा जो मराठी माणूस आहे त्यातल्या अनेकांना ठाकरे बंधू एकत्र यावेत, अनेकांना शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या हयातीत ते एकत्र यावेत असं वाटत होतं. आता किमान त्या माघारी तरी त्यांचं स्वप्न ठाकरे बंधू एकत्र येऊन पूर्ण करतील अशी आस लावून बसलेला, अशी इच्छा असलेला जो मराठी माणूस आहे मुंबईतला, तो ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाचं किंवा एकत्र येण्याचं किंवा युती जाहीर करण्याचं स्वागत कसं करतो आणि मतदानात तो कसा व्यक्त होतो हे बघणं खरंच औत्सुक्याचं असणार आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीकडं संपूर्ण देशाचं लक्ष ते त्यामुळं असणार आहे. इथला मराठी माणूस हा नेमका कोणाच्या मागे जातोय मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये हे आपल्याला सोळा जानेवारीला म्हणजेच मतमोजणीच्या दिवशी कळणार आहे. आता आपण पवार ब्रँडकडे वळूया. पवार ब्रँड म्हणजेच पुण्यामध्ये मोठ्या घडामोडी गेल्या तीन चार दिवसांपासून होत आहेत. त्यातली एक घडामोड ही आहे ती म्हणजे की अजित पवार असतील किंवा शरद पवार असतील, या दोन्ही पक्षाच्या नेत्यांना आणि या नेत्यांना असं वाटतंय की आपण जर का एकत्र आलो तर जो पुणे ग्रामीण जिल्ह्यावरती अजित पवारांचं वर्चस्व दिसलंय तसंच पुणे शहर, पिंपरी शहर, पिंपरी चिंचवडचं म्हणजेच पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिका या दोन महापालिकांमध्ये आपली सत्ता राहिलेली आहे म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेसची, आणि पुन्हा आपण भाजपला इथे टक्कर देऊ शकतो. जर का भाजप आपल्याला हे सांगत असेल की आम्ही तुमच्याशी थेट महायुती म्हणून युती करत नाही आहोत, आम्ही तुमच्याशी मैत्रीपूर्ण लढत लढू, आणि इथेच अजित पवार दुखावले गेले की तुम्ही आम्हाला परकं करून टाकलं. जेव्हा तुम्ही प्रसारमाध्यमांना हे सांगता मुख्यमंत्री म्हणून, देवेंद्र फडणवीस बोललेत तसं की पुण्यामध्ये आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महायुती मैत्रीपूर्ण लढत लढेल, याचा अर्थ असा होत होता की राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही सांगितलेलं आहे की तुम्ही निवडणुकीपूर्वीच हत्यार शस्त्र टाकून या, तुम्हाला आम्ही काय देऊ ते घ्या, बाकी महापौर सत्ता याचा विचार तुम्ही करू नका. आणि अजित पवार तिथे जे दुखावले गेले, ज्याविषयी शरद पवारांनी त्यांना गेल्या तीन चार महिन्यापासून सांगितलेलं आहे, खास करून आपण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा पहिला टप्पा जो बघितला, नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये शरद पवारांनी त्यांच्या ठिकठिकाणच्या स्थानिक शिलेदारांना सांगितलं होतं, तुम्हाला जर का शिंदे सेनेसोबत जायचं असेल शिंदे सेनेसोबत जाऊ शकता, तुम्हाला जर का असं वाटत असेल की अजित पवारांच्या चिन्हावर अजित पवारांसोबत तुम्हाला जायचं आहे तर तुम्ही तिकडे जा, पण भाजपबरोबर जाऊ नका, कारण भाजप तुम्हाला कधी आपलंसं करणार नाही. तसंच झालं, चंदगड असेल, कागल असेल, अगदी अंबाजोगाई असेल, इथे दोन्ही राष्ट्रवादीचे गट एकत्र आलेली दिसली. काही शिंदे सेनेसोबत सुद्धा एका दुसऱ्या ठिकाणी शरद पवारांची लोकं गेलेली आहेत स्थानीय आघाड्यांमधनं. आणि मग जेव्हा मैत्रीपूर्ण लढत आम्ही लढतो आहोत राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर, असं जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या वतीनं सांगितलं, तेव्हा अजित पवारांनाही ते शरद पवारांचं विधान आठवलं की भाजप ऐनवेळी तुम्हाला आपला केक देणार नाही, तुमची जी कुबडी आहे ती शिंदे सेनेच्याही परकी आहे, म्हणजे तिच्यापेक्षा जास्त परकी आहे, ते तुमचा वापर करून घेतील. आणि ती वापर करून घेत असल्याची भावना अजित पवारांची निर्माण झाली आहे की काय, त्याचा प्रत्यय गेल्या दोन दिवसांपासून येत होता. आणि त्यामुळं आता the latest greatest news ही आहे, latest and greatest breaking news, की दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस, या दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पुणे, पिंपरी चिंचवड इथं एकत्र येत आहेत. दोघेही आघाडी करून निवडणूक लढवत आहेत. इतकंच नाही तर त्यांच्या आघाडीमध्ये काँग्रेसही उद्या येईल का किंवा आणखीन समविचारी अन्य कोणी येतील का याचीही चाचपणी चाललेली आहे. पण तुर्तास माझ्यापर्यंत जी माहिती आहे ती ही आहे की अजित पवारांनी सतेज उर्फ बंटी पाटील यांच्याशी काल फोनवर चर्चा केली की पुण्यामध्ये जर का काँग्रेस, शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी आघाडी करून महायुतीच्या विरोधात लढता येतं का, याची चाचपणी आपण करूया का, कारण आम्ही दोघे काका पुतणे एक येतो आहोत, असं अजित पवारांनी बंटी उर्फ सतेज पाटील यांच्याकडे निरोप दिलेला आहे. अर्थात काँग्रेस आहे, शेवटपर्यंत कुठला निर्णय घेत नाही, दिल्लीतनं सगळं ठरतं, तेव्हा सतेज पाटलांनी फारसं काही त्यांना तसं सकारात्मक प्रतिक्रिया तेही देऊ शकले नाहीत, कारण त्यांनाही आपले पक्षश्रेष्ठी माहिती आहेत, हायकमांड, तिथं काही खरं नसतं शेवटपर्यंत. पण दोन्ही काका पुतण्या म्हणजे शरद पवार आणि अजित पवार हे मात्र पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये एकत्र येऊन आघाडी करतायत. आणि ही पहिली पायरी आहे का, पहिलं पाऊल आहे का विलिनीकरणाकडे, हे सुद्धा आता या निमित्तानं तपासावं लागेल. महत्त्वाची एक बाब अशी दिसते आहे की शरद पवारांच्या गोटामध्ये असा एक विचार आहे की अजित पवार यांना त्यांच्या पक्षामध्ये प्रफुल्ल पटेल असतील, सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, धनंजय मुंडे असतील, रुपाली चाकणकर असतील, या ओबीसी मंडळींनी घेरलेला आहे आणि त्यांनी पक्षावरती कब्जा मिळवलेला आहे. तिथं अजित पवार हतबल झालेले आहेत आणि ही सगळी मंडळी भाजपच्या संपर्कात आहे. एक घडामोड फक्त सांगतो की आदल्या दिवशी दिल्लीमध्ये गेल्या आठवड्यामध्ये आदल्या दिवशी सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल हे अमित शहांना जाऊन भेटले आणि मग दुसऱ्या दिवशी धनंजय मुंडे सुद्धा अमित शहांना दिल्लीत भेटले. हा योगायोग नाही आहे. एक अशी चर्चा दबक्या आवाजामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजित पवारांच्या सुरू आहे की अजित पवारांच्या हातूनच पक्ष उद्या काढून घेतला आणि भाजपकडे आपण जाऊया असा विषय काही झाला तर अजित पवार तिथे एकटे पडतायत आणि म्हणून शरद पवार चाणाक्षपणे अजित पवारांना आपली रसद देऊन अजित पवारांना त्यांच्या पक्षामध्ये बळकट करतायत किंवा जो मूळ पक्ष शरद पवारांनी स्थापन केला आहे त्यावरती अजित पवारांच्या माध्यमातून हक्क सांगतायत. त्याचं पहिलं पाऊल पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं मनोमिलन होऊन किंवा आघाडी होऊन हे पडतंय आणि त्याविषयी प्रदेशाध्यक्ष अजित पवारांच्या पक्षाचे सुनील तटकरे असतील किंवा कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल असतील यांना किती माहीत आहे किंवा यांच्या अपरोक्ष अजित पवार पुण्याच्या बारामती हॉस्टेलमध्ये बसून सगळं काही ठरवतायत आणि ज्याची कल्पना प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरेंना नाही अशी सुद्धा चर्चा आहे. तेव्हा राष्ट्रवादीमध्ये पवार काका पुतण्या एक येत असतील, सुप्रिया सुळे अजित पवार एक येत असतील, रोहित पवार अजित पवार एक येत असतील तर खतखत कुठे आहे हे तुम्हाला एव्हाना माझ्या बोलण्यातनं लक्षात आलं असेल. आणि पण खरी खतखत जी जिवारी लागली ती अजित पवारांना की जेव्हा मैत्रीपूर्ण लढत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये लढू, आम्ही त्यांच्याशी युती करणार नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यानंतर अजित पवारांच्या हे लक्षात आलं, परके ते परके, भाजपसाठी कोणी आपला नाही असं जर का व्यवहार हा अजित पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर भाजपचा असेल तर आपण वेळी शहाणं व्हायला पाहिजे. आणि मग त्यातनं काका पुतण्या एक येणे, दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी पुणे आणि पिंपरी चिंचवडपुरती होणे हे त्यातनं आलंय का हे अगदी त्यांच्या बोलण्यातनं सहज दिसतं. इतकं स्पष्ट अजित पवार काल परवाकडे बोलले आहेत बघा.
देणार तेवढा मुहूर्त सांगा ना आम्हाला. तुमच्या बोलण्यातून संकेत दिसत आहेत की तुम्ही सरळ म्हणतायत की मताची विभागणी व्हायची नसेल तर समविचारी पक्षांनी एकत्रित यायला हवं. याचा अर्थ दादांचा ग्रीन सिग्नल आहे का काकांसोबत जायला?
आता ग्रीन आहे का पिवळा झालाय का अजून लालच आहे ते जरा आज रात्री विचार करून उद्या तुला सांगतो.
तर अशा पद्धतीनं अजित पवारांना हे कळलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आलो तर आपली ताकद आहे. इव्हन कालच्या सुद्धा निकालामध्ये अजित पवारांना जे यश मिळालेलं आहे ते मराठा मतांच्या आणि मराठा आमदारांच्या आणि काही ओबीसी सुभेदार जे आहेत त्यांना तिथे यश मिळालं. पण जो खरा बेस आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा तो पश्चिम महाराष्ट्रात आहे आणि तो मराठा मतांचा आहे. तेव्हा अजित पवारांना हे लक्षात आलेलं आहे की आपण आपल्या पक्षाची राजकीय कूस बदलून चालणार नाही, मूळ पिंड तो मूळ पिंड, आणि त्यामुळेच काका पुतण्यांचं मनोमिलन होतंय का ही एक चर्चा आहे. दरम्यान तुम्ही म्हणत असाल की निवडणुका कधीच जाहीर झाल्या महापालिकांच्या, राज्यातल्या एकोणतीस महापालिकांच्या निवडणुका आहेत, पण अजून उमेदवारांची नावांची यादी नाही, चर्चा नाही. त्याचं कारण असं, आज कुठं तेवीस डिसेंबरला अर्ज भरण्याची सुरुवात झालेली आहे. आजचा पहिला दिवस आहे, तुम्ही आजपासून अर्ज भरू शकता आणि अर्ज भरण्याची शेवटची जी मुदत आहे ती आहे तीस डिसेंबर, म्हणजे तीस डिसेंबरपर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. आणि छाननी जी आहे ती एकतीस डिसेंबरची आहे आणि अर्ज मागे घेण्याची मुदत ही दोन जानेवारी दोन हजार सव्वीस आहे. म्हणजे अर्ज भरण्यासाठी अजून घाई नाही, आज कुठं ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि चिन्हांचं वाटप आणि उमेदवारांची अंतिम यादी ही तीन जानेवारीला येणार आहे, तेव्हा घाई कसलीच नाही. प्रत्येकजण बंडखोरी टाळण्यासाठी अगदी शेवटी शेवटी ज्या दिवशी अर्ज भरण्याची शेवटची तारीख आहे म्हणजे तीस डिसेंबर, म्हणजे तुम्हाला याद्या ज्या येतील, नावं जी येतील उमेदवारांच्या, ते अठ्ठावीस, एकोणतीस, अगदी वेळेप्रसंगी तीस डिसेंबरपर्यंत सुद्धा नावं येतील की आमच्याकडनं कोण अर्ज भरणार आहेत. कारण प्रत्येकाला बंडखोरी टाळायची आहे. भाजपला खास करून बंडखोरीची जास्त भीती वाटते आहे मुंबईमध्ये आणि अनेक ठिकाणी. त्याचबरोबर ठाकरे सेनेला सुद्धा बंडखोरीची भीती वाटते आणि म्हणून मग उमेदवारांची नावं जाहीर करण्यासाठी कोणी घाई करत नाही आहे. म्हणून ठाकरे बंधूंनी सुद्धा घाई केलेली नाही युतीची घोषणा करण्यासाठी. पण आता बरीच उलटसुलट चर्चा होते म्हटल्यावरती उद्या बुधवारी दुपारी बारा वाजता ठाकरे बंधू बहुप्रतीक्षित युतीच्या घोषणेची जी चर्चा होत होती ती युतीची घोषणा ते उद्या दुपारी बारा वाजता करतायत. ही खूप मोठी बातमी आहे. धन्यवाद.